नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जानेवारी महिना वृषभ राशीसाठी कसा जातोय पाहूया आपण. त्या अगोदर ग्रहस्थिती. गुरु हा बाराव्या स्थानी, राहू हा अकराव्या स्थानी म्हणजे लाभस्थानी, शनी हा कर्माच्या स्थानी म्हणजे दशम स्थानी आहे. संमिश्र असा परिणाम घेऊन आलेला हे हा महिना आहे. वर वर्षाची ही सुरुवात आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला कुठेतरी जे व्यापार करत असतील त्यांना व्यापारामध्ये अतिशय चांगली उन्नती मिळण्याची योग आहेत. नोकरी क्षेत्रामध्ये जे असतील त्या नोकरी क्षेत्रातल्या मंडळींना अतिशय चांगली अशी स्थिती हा महिना घेऊन आलेला आहे. थोडा कुठेतरी तुम्हाला तब्येतीच्या बाबतीमध्ये नरम गरम ठेवणारा हा महिना आहे, कारण त्याच्यासाठी स्वास्थ्य समस्या तुम्हाला येऊ शकतात. तुमची कमाई, आर्थिक वाढ, धन लाभ हे सगळं अतिशय चांगलं असणार आहे. कुठेतरी थोडंसं नुकसान होण्याचे चान्सेस हा महिना इथे घेऊन आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला मानसिक ताणतणाव जाणवू शकतो आणि त्यातून मुक्ती मिळवण्याचा तुम्ही जर प्रयत्न कराल तर नुकसान होऊ नये म्हणून जे उपाय तुम्ही करू शकत असाल, मग ते आर्थिक नुकसान असेल, शारीरिक नुकसान असेल किंवा धनाचं नुकसान असेल, त्यावर तुम्ही पूर्णपणे जागरूक राहून आपला स्वतःचा कंट्रोल ठेवायचा आहे. दुसरं असं की एकाग्रतेची कमी तुम्हाला कुठेतरी जाणवणार आहे आणि शिक्षणातून मन हे कुठेतरी उडाल्यासारखं वाटेल विद्यार्थ्यांसाठी, किंवा तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये जरी स्थिती चांगली असेल तरी तुम्हाला कुठेतरी असं वाटेल की मन आपलं नोकरीमध्ये लागत नाही आहे. आरोग्याच्या तक्रारी आहेत थोड्याफार. तुमचे जे जोडीदार असतील ते जोडीदारसुद्धा आजारी पडू शकतात. वैवाहिक आयुष्यामधील तुमचे जोडीदार, त्यातून तुम्हाला कुठेतरी त्यांच्या आजारावर खर्च करावा लागू शकतो. आर्थिक आवक जास्त आहे परंतु अनपेक्षित खर्च असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला बचत करायची आहे ह्या महिन्यामध्ये आणि त्या बचतीतून तुम्ही पुढील गुंतवणूकसुद्धा प्लॅन करणार आहात. जमिनीचा व्यवहार जर तुम्ही या महिन्यात करण्याच्या इच्छुक असाल तर कृपया करून जमिनीचा व्यवहार या महिन्यात करू नका. वाहनापासून थोडंसं सावध राहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला या महिन्यामध्ये अचानक धनलाभाचे योग या ठिकाणी बनतायत. हे होतं मित्रांनो वृषभ राशीसाठी दोन हजार चोवीस यावर जानेवारी दोन हजार चोवीससाठीचं असलेलं राशीफल. उपाय जर बघितले या ठिकाणी तर शुक्रवारी तुम्ही कुठलाही शुक्रवार घ्या या महिन्यातला, त्या शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे, खणा नारळाने ओटी भरा. आणि जे स्त्री पुजारी असतात म्हणजे ज्या पौरोहित्य करतात स्त्रिया, त्यांना तुम्ही शृंगार साहित्य भेट जर दिलं या महिन्यामध्ये तर तुम्हाला त्याचे फळं अतिशय चांगले मिळू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ मी समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.